कांदिवलीमध्ये सफाई कर्मचाऱ्यांसोबत सध्या मुंबई भाजपचे आमदार Amit Satam स्नेह भोजनाच्या आयोजनामध्ये सहभागी झाले आहेत आणि ते स्वतः सफाई कर्मचाऱ्यांसोबत बसले आहेत भोजनासाठी. सर, काय सांगाल तुम्ही?
आणि ज्या सफाई दूतांनी या मुंबई शहराची वर्षानुवर्ष सेवा केलेली आहे, ज्यांनी कोविडच्या कठीण काळामध्ये सुद्धा जमिनीवरती उतरून ही मु-, हा हे मुंबई शहर चकाचक ठेवण्याचं काम केलेलं आहे. कोविडच्या काळामध्ये जेव्हा काही लोक बेळामध्ये लपून बसले होते त्यावेळेला आपले सफाई दूत हे रस्त्यावरती उ-, उतरून आणि मुंबई शहराला हे स्वच्छ आणि सुंदर ठेवत होते. अशा सफाई दूतांबरोबर दिवाळी साजरी करावी, त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा द्याव्या, तसेच त्यांचे प्रश्न जाणून घ्यावे व मुंबईच्या विकास आणि मुंबईच्या सुरक्षेकरता त्यांच्या सूचना जाणून घ्याव्यात. अशा दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आम्ही या वसाहतीमध्ये, सफाई दूतांच्या वसाहतीमध्ये या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्यांच्यासोबत स्नेहभोजनही करत आहोत.
भाई गिरकरची काही मागण्या होती ते तुम्ही पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहेत, काय मागण्या होती?
नाही, नक्कीच आपल्या सफाई दूतांना मालकी हक्काचं घर मिळालं पाहिजे, याकरता शासनाचा एक जी आर आहे, त्यामध्ये काही अडथ-, अडचणी आहेत, त्या सर्वच्या सर्व अडचणी दूर करून महायुतीच्या या सरकारच्या कार्यकाळातच आपल्या सफाई दूतांना मालकी हक्काचं घर देण्याच्या संदर्भामध्ये जी कारवाई करणं अपेक्षित आहे ती कारवाई करण्यात येईल.
एक मोठी बातमी येत आहे की मंत्री विजयकुमार गोरे यांचे सोलापुरातील चार माजी जे आमदार आहेत अजितदादा गटाचे ते भाजपमध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत आणि मुख्यमंत्रीसोबत त्याची चर्चा पण झाली आहे.
देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत नरेंद्र मोदीजींनी केलेला विकास अशा प्रकारे पोहोचला आणि अशा प्रकारे रुचला आहे आणि या महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंनी ज्या प्रकारे या महाराष्ट्राची उन्नती आणि प्रगती ही केलेली आहे त्याकडे बघून सर्व समाज, समाजातील सर्व स्तरातील लोक, सर्व राजकीय पक्षातील लोक, विविध विचारधारेला मानणारे लोक सर्वच भारताला विश्वगुरू होण्याच्या दिशेने वाटचाल, या वाटचालीमध्ये, या प्रवासामध्ये सहभाग घेण्याकरता भारतीय जनता पक्षासोबत जुडत आहेत.
आज मनसेच्या दीपोत्सवाचे उद्घाटन Uddhav Thackeray यांच्या हस्ते होणार आहेत. संजय राऊत यांनी सांगितले आहेत की दोन्ही भावांना एकत्र येण्यापासून कोणी थांबवू शकत नाही.
कोणी थांबवलं होतं एकत्र येण्यापासून? थांबवलं कोणी होतं? आणि म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचं विदूषक खरंच किती मोठं विदूषक आहे हे त्याच्या एक एक स्टेटमेंट्समधनं आपल्याला लक्षात येतं. अहो, तुम्हाला कोणी थांबवलं होतं? तुम्ही वेगळे झालात कशाला? मग वेगळे झालात, एकमेकांची तोंड बघत नव्हतात, एकमेकांवर टीका करत होतात आणि आता एकत्र येत आहे. त्यामुळे हे सगळं त्यांनी एकत्र यावं, आपापसामध्ये भांडू नये, सलोखा राखावा आणि हा सलोखा कायम राखावा याकरच्या याकरता आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत.
Uddhav Thackeray यांनी सरकारवर टीका केली आहे की सरकार शेतकऱ्याकडून शेतकऱ्यांकडून फसवणूक केली आहे, त्यांना कर्जमुक्त केले नाही आहेत. दिवाळीनंतर ते मराठवाड्याच्या दौरा.
नाही, असं आहे की खऱ्या अर्थानं फसवणूक सम्राट कोण असतील तर ते Uddhav Thackeray आहेत. आणि त्यामुळे या मुंबईकरांना त्यांनी कसं फसवलं, या मुंबईच्या मराठी माणसाला त्यांनी कसं फसवलं, पंचवीस वर्ष या महानगरपालिकेमध्ये ज्या प्रकारे त्यांनी अक्षरशः दरोडा घातलेला आहे, मुंबईचा कोपरान कोपरा विकून खाल्लेला आहे, मुंबईकरांची लुटमार केलेली आहे, मुंबईकरांच्या खिशावरती डल्ला मारलेला आहे, यांना ह्या फसवणुकीवर बोलण्याचा काही अधिकार नाही. मुंबईकरांचे सर्वात मोठे फसवणूक सम्राट हे Uddhav Thackeray आहेत.
खूप धन्यवाद सर. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष कदमसह Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.